नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आज आपण आलेलो आहे. आणि आता आजच्या निवडणूक संपणार आहे. निवडणूक संपली, आता पैसे कधी मिळणार, तर तारखेसहित डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे आजपर्यंत जी काही काळजी आपण करत आलेल्या होता किंवा चिंता करत आलेला होता, तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपली सगळी चिंता मिटणार आहे, काळजी मिटणार आहे आणि नेमकं आपल्याला कळणार आहे की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्या सगळ्यांना माहित आहे की आज वीस नोव्हेंबर म्हणजे विधानसभेची निवडणूक होती आणि या निवडणुकीमध्ये ओव्हर महाराष्ट्रामध्ये सकाळी सात पासून संध्याकाळचे सात वाजेपर्यंत निवडणूक चालणार आहे आणि संध्याकाळी सात वाजता मतदान करणे संपणार आहे. मतदान संपल्यानंतर सध्या तरी आचारसंहिता लागू आहे, त्यामुळे उद्या पण पैसे खात्यावर येऊ शकत नाही याची दक्षता घ्या. मी ज्या काही तारखा समोर सांगणार आहे त्या तारखा अतिशय महत्त्वाच्या आहे आणि त्या तारखेनुसारच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की विधानसभेची जी काही आचारसंहिता सुरू झाली तर ती पंधरा ऑक्टोबरला दुपारी साडेतीन वाजेपासून सुरू झालेली होती आणि आचारसंहिता कधी संपते तर निवडणुकीचा निकाल निवडणूक आयोगाने अधिकृतपणे घोषित केल्यानंतरच आचारसंहिता संपत असते. त्यामुळे आता तेवीस तारखेला म्हणजे तेवीस नोव्हेंबरला शनिवारला निकाल असणार आहे. साधारणतः निकाल लागण्याची अपेक्षित वेळ जी आहे तर शनिवारला सायंकाळी सहा वाजेपर्यंत सगळे निकाल लागणार आहे. त्यानंतर सहा वाजेनंतर आचारसंहिता संपणार आहे. तर महिला भगिनींनो, संध्याकाळी शनिवारला सहा वाजता आचारसंहिता संपू शकते किंवा थोडा वेळ मागे पुढे होऊ शकते, परंतु शनिवारला मात्र आचारसंहिता संध्याकाळपर्यंत संपून जाणार आहे. ते झाल्यानंतर महिला भगिनींनो, रविवारी पैसे येऊ शकत नाही, कारण रविवारला सर्व बँका बंद असतात, त्यानंतर प्रशासकीय सर्व कामे बंद असतात, त्यामुळे या योजनेचे पैसे आपल्या खात्यावर रविवारला येऊ शकणार नाही. म्हणजे चोवीस नोव्हेंबरला रविवार आहे, त्यामुळे पैसे अजिबात येऊ शकत नाही. तर आता लाडक्या बहिणींनो, बऱ्याच जणी म्हणतील की नेमके आता पैसे कधी येणार आहे, तर लाडक्या बहिणींनो हे बघा, सोमवारपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही उर्वरित पैसे आहे की ज्या महिला भगिनींना आजपर्यंत या योजनेचा एक रुपया पण मिळालेला नाही, तर त्या लाडक्या बहिणींना रुपये साडेसात हजार, त्याचबरोबर डिसेंबरचा जो काही एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे तो पण पंचवीस नोव्हेंबर पासून म्हणजे सोमवारपासून तो मिळू शकेल. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे मिळालेले नाही म्हणजे ते तीन हजार प्लस हे एकवीसशे पाच हजार शंभर रुपये हे पंचवीस नोव्हेंबर नंतर कधी पण मिळू शकतात. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना साडेसात हजार रुपये मिळालेले आहे तर त्या लाडक्या बहिणींना साधारणतः पंचवीस नोव्हेंबर नंतर एकवीसशे रुपयाचा जो काही सहावा हप्ता आहे तर तो मिळू शकतोय. तर अशा प्रकारे महत्वाची अपडेट या योजना संदर्भात आलेली आहे. त्याचबरोबर महिला भगिनींनो हे पण लक्षात घ्या, तर लाडक्या बहिणींनो ही जी काही सगळी डेट्स मी सांगितलेली आहे ही अपेक्षित तारीख आहे, परंतु जर गव्हर्नमेंट बदललं तर मात्र या योजनेअंतर्गत येणारे पैसे किंवा या योजना या योजनेअंतर्गत येणाऱ्या ज्या काही सगळ्या फॅसिलिटी आहे तर त्या बंद होणार आहे. त्यानंतर जे काही नवीन गव्हर्नमेंट येईल तर त्यांची नवीन योजना लाडक्या बहिणींसाठी लागू होणार आहे. त्यामुळे जर शिंदे सरकार जर कंटिन्यू समोर झालं तर निश्चितच आपल्याला पंचवीस नोव्हेंबर पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे. मागचे जे काही पैसे राहिलेले आहेत तर ते पैसे मात्र आपल्याला मिळून जातील, यात काही चिंता नाही, कारण ते सहा हप्ते गव्हर्नमेंटला देणे भागच आहे. त्यामुळे आपल्याला सहा हप्त्यापर्यंत हे सगळे पैसे मिळून जातील. परंतु जर गव्हर्नमेंट बदललं तर मात्र ही योजना बंद होईल आणि त्यानंतर दुसऱ्या गव्हर्नमेंटची लाडक्या बहिणींसाठी किंवा महिलांसाठी नवीन योजना येणार आहे आणि होऊ शकते त्या योजनेमध्ये याच्यापेक्षा जास्त लाभ आपल्याला मिळू शकतो. त्यामुळे चिंता करू नका. आपल्याला जर शिंदे सरकार हे जर कंटिन्यू जर झालं, तेच जर लोक पुन्हा सत्तेत आले तर आपल्याला एकवीसशे रुपये दर महिन्याला मिळणार आहे. आणि जर नवीन गव्हर्नमेंट आलं महाविकास आघाडीचं तर त्यांची जी काही महालक्ष्मी योजना आहे तर त्या महालक्ष्मी योजनानुसार दर महिन्याला तीन हजार रुपये मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आपण चिंता करू नका, काळजी करू नका. कोणतंही गव्हर्नमेंट जरी आलं तर लाडक्या बहिणींना त्यांना दर महिन्याला पैसे द्यावेच लागणार आहे. पैसे लाडक्या बहिणींच्या खात्या खात्यावर जमा करावं लागणार आहे. त्यामुळे आपल्याला कोणतंही सरकार जरी आलं तरी लाडक्या बहिणींचा यामध्ये फायदाच असणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी होती. आणि होऊ शकते ज्या लाडक्या बहिणींचे फॉर्म अजून पेंडिंग आहे, भरले गेलेले नाही, त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींचे फॉर्म अजून भरायचे राहून गेलेले आहे तर होऊ शकते डिसेंबर महिन्यामध्ये त्या लाडक्या बहिणींना सुद्धा फॉर्म भरण्याची गव्हर्नमेंट संधी देणार आहे.
त्यामुळे अजूनपर्यंत आपण या योजनेसाठी फॉर्म भरला नसेल तर आपल्याला या योजनेसाठी फॉर्म भरता येणार आहे. त्याचबरोबर जर गव्हर्नमेंट बदललं तर नवीन गव्हर्नमेंटची नवीन योजना येणार आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे परत एकदा सगळ्याच लाडक्या बहिणींना नवीन फॉर्म भरावा लागणार आहे. त्यामुळे आपल्याला सुद्धा त्या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे, अप्लाय करता येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो चिंता करू नका, कोणते जरी गव्हर्नमेंट आलं तरी लाडक्या बहिणींना मात्र आता इथून पुढे दर महिन्याला पैसे द्यावेच लागणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट या संदर्भातील होती. त्यामुळे अजूनपर्यंत लाडक्या बहिणींनो आपण या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, त्यानंतर हा व्हिडिओ शेअर करता आला तर शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.